मित्रांनो, चित्रपटसृष्टीला आपल्या खास विनोदी शैलीने खळखळून हसवणारे आणि प्रत्येक विनोदी भूमिकेत जान ओतणारे लोकप्रिय अभिनेते आणि कॉमेडियन असरानी यांचं दुःखद निधन झाल्याने संपूर्ण manoranjan विश्वावर शोककळा पसरलेली आहे. पाहूया संपूर्ण बातमी. सुप्रसिद्ध अभिनेते असरानी यांचे दिवाळीच्या शुभ दिवशीच म्हणजे वीस ऑक्टोबर रोजी निधन झालेले आहे. ते मृत्यूच्या वेळी चौऱ्याऐंशी वर्षाचे होते. असरानी यांचे पूर्ण नाव गोवर्धन असरानी असे होते. ते गेल्या काही दिवसांपासून प्रकृतीच्या कारणामुळे रुग्णालयात दाखल होते. त्यांच्यावर उपचार सुरू असताना वीस ऑक्टोबरच्या दुपारी सुमारे एक वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. असरानी यांचे व्यवस्थापक बाबूभाई थिबा यांनी त्यांच्या निधनाच्या बातमीला दुजोरा दिलेला आहे. असरानी यांचा जन्म राजस्थानच्या जयपूर येथे ब्रिटिश सत्ता काळात झालेला होता. असरानी यांना एकोणीसशे सत्तरच्या दशकात मेरे अपने या चित्रपटातून मोठी ओळख मिळाली. असरानी यांनी आपल्या अभिनयाच्या कारकिर्दीत अनेक अविस्मरणीय भूमिका साकारल्या. शोले चित्रपटातील त्यांचे जेलरचे पात्र आजही खूपच लोकप्रिय आहे. हम अंग्रेजों के जमाने के जेलर है हा त्यांचा डायलॉग आजही लोकांच्या ओठावर आहे. त्यांनी पन्नास वर्षांहून अधिक काळ चित्रपटसृष्टीत काम केले आणि तीनशेहून अधिक चित्रपटांमध्ये विविध भूमिका साकारल्या. गेल्या काही काळापासून ते आजारपणाशी झुंज देत होते. त्यांनी निधनाच्या काही तासापूर्वी चाहत्यांसाठी सोशल मीडियावर दिवाळीच्या शुभेच्छा पोस्ट केल्या होत्या. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते गोवर्धन असरानी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.